जय शिवराय सर्वांना. आता रात्रीचे सव्वा दहा वाजलेत. गाव खेड्यातली आलेली ही सगळी मंडळी, खरं तर ही सगळी शेतकरी मंडळी आहेत आणि मस्त रात्रीच्या आठ नऊ वाजता खाऊन पिऊन सामसूम झोपणारी मंडळी. आता मी तुम्हाला परिसर सांगते हा कोणता आहे, तर आझाद मैदानच्या बाहेरचाच हा सीएसटी स्टेशनचा परिसर आहे. आणि जरा कॅमेरा टर्न करते, तुम्ही बघा ही काय कंडिशन आहे. इकडे कुठल्याही वाहनाला अ, इकडे फिरकायची मुभा नाहीये. मराठ्यांनी मुंबईमध्ये जाम करून टाकलेला आहे. कालपासून माझा सगळा आवाज बसून गेलेला आहे. काय काय काल कालपासून भूमिका निभावल्या तेच कळत नाही. ट्रॅफिक पोलीस, अजून काय अजून काय झालंय, आवाज बसलाय. कॅमेरा टर्न करते, परिस्थिती बघा. आणि हे परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रात सोडा, पण दिल्लीच्या सुद्धा तख्ताला हलव- हलवणारी ही सध्याची परिस्थिती आहे. एक झलक बघा.
जय भवानी, जय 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 शिवाजी. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. Jarange Patil तुम आगे बढ़ो. अरे आरक्षण कसं देत नाही? अरे आरक्षण कसं देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं. Jarange Patil तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ की. जरांगे, अरे आरक्षण कसं देत नाही?
घेतल्याशिवाय जात नाही.
अरे आरक्षण कसं देत नाही?
जात नाही.
जरांगे पाटलाचा. मनोज दादा तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
उग नवा माय, मरहट्टे म्हणतात, मरतात पण मागे हटत नाहीत. <laughs> ते मी सांगत नाही.
अरे ते सदावर्ते कुठे?
चला चालू. नमस्कार, आता आपण आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई या ठिकाणी. जर आपण पाहिलं तर या स्टेशनवर भरगच्च असं लाखोंनी मराठे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
याच ठिकाणापासून काही अंतरावर मनोज जरांगे पाटलांचं आझाद मैदानावर उपोषण आणि आंदोलन सुरू आहे. त्या ठिकाणी पाऊस आणि चिखल मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आपण पाहिलं की मैदानावर फारशी अशी गर्दी दिसत नाही, म्हणून काही जणांना वाटू शकतं की मैदानाच्या ठिकाणी गर्दी नाही, त्या ठिकाणी लोक नाहीत किंवा कोणी आलं नाही. पण मात्र खरी गर्दी ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई रेल्वे स्टेशनवर झालेली आहे. इथं उभा राहायला सुद्धा जागा नाही. आपल्या आजूबाजूला आपल्या परिसरातून तुम्ही पाहू शकता की मला बोलताना सुद्धा मधा मधातून लोक घुसत आहेत, मागून पुढून इकडून तिकडून येत आहेत. खरी गर्दी या ठिकाणी आहे. आणि हे जे रेल्वेने आलेले जे समाज बांधव आहेत त्यांनी त्यांच्या गाड्या मुंबईमधल्या वेगवेगळ्या रेल्वे स्टेशनवर उभा केलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी गाड्या उभा करून ते लोकल ट्रेननं छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे सी एस टी या ठिकाणच्या रेल्वे स्टेशनपर्यंत पोहोचलेले आहेत. म्हणून काही जणांना वाटू शकतं की मैदानावर गर्दी नाही, लोक आले नाही, मुंबई जाम झाली नाही. जरांगे पाटलांनी ते सांगित सांगितलं होतं सहा कोटी मराठे येणार आहेत, मुंबई जाम करणार आहेत, पण मात्र अगदी त्याच पद्धतीनं झालेलं आहे आणि हे रेल्वे स्टेशन अगदी जाम झालेलं आहे. या ठिकाणी मराठ्यांशिवाय दुसरं कोणीही नाही. या स्टेशनवर फक्त मराठे आणि मराठेच आहेत.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सगळ्याच प्लॅटफॉर्म्स वरती. मंडळी, आज आपण मुंबई या ठिकाणी आहोत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी आपण आलेलो आहोत. मराठा मोर्चाच्या संदर्भाने या सगळ्या गोष्टींचं कव्हरेज आपण या ठिकाणी मिळवण्याचा प्रयत्न करतो आहोत. मंडळी, या ठिकाणी प्रचंड मोठ्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात समाज एकवटलेला आहे आणि हा आलेला समाज निश्चितच खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. आपण जाऊ शकता दादा, प्लीज. तर थांबू नका, गर्दी नका होऊ, पुढे चालू. तर हा जो समाज इकडे आलेला आहे हा प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे आणि एक महत्वाचं निदर्शन या ठिकाणी असं नोंदवण्यात येतं किंवा आमच्या असं लक्षात येतं की मुंबईमध्ये सध्या सुट्ट्यांचे दिवस आहेत. गणपती आणि गणेशोत्सवाच्या सुट्ट्या या सध्या सुरू आहे आणि या ठिकाणाहून जे कोकणामधील मुंबईकर आहेत, जे कोकणातले मूळ रहिवासी आहेत आणि जे मुंबईमध्ये स्थायिक आहेत, असे मंडळी सध्या गणेशोत्सवासाठी आपल्या आपल्या गावी गेलेले आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी हा सुट्ट्यांचा काळ म्हणून सध्या बघितला जातो. तर हा सुट्ट्यांचा काळ आहे, त्यामुळे लोकलमध्ये देखील गर्दी कमी प्रमाणात आहे. मराठा समाजातील बांधवांना त्या गर्दीची तेवढी जाणीव सध्या होत नाही. जी जी काही गर्दी दिसतीये ही केवळ महाराष्ट्रातून आलेल्या मराठा बांधवांची गर्दी या ठिकाणी बघायला मिळते. आणि त्याचबरोबर आणखी एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी नमूद असा करावासा वाटेल.
की या ठिकाणी ज्या दुकाना किंवा जे स्टॉल्स या ठिकाणी आहेत ते संपूर्ण स्टॉल्स आणि दुकाना या ठिकाणी बंद आहेत. त्यामुळे विकत घेऊन खाण्याची सोय सध्या इकडे उपलब्ध नाही. जे कोणी बांधव, मराठा समाजातील बांधव या ठिकाणी पाणी, चहा किंवा फराळाची व्यवस्था करतात तेवढ्याच व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध आहे. पण जर तुम्हाला काही गोष्टी घ्यायच्या असतील, काही खाद्यपदार्थ घ्यायचे असतील तर तशा दुकाना मुंबईमध्ये आज बंद आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे केवळ महाराष्ट्रातून आलेले मराठा बांधव या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. या ठिकाणी चाकरमाने जे काम करणारे आहेत, नोकऱ्या करणारे आहेत, ऑफिसेसमध्ये काम करणारे आहेत, त्यांची संख्या थोडीशी कमी आहे, पण मराठा बांधवांची संख्या त्या पटीत प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. मंडळी, या सगळ्या संदर्भाने तुम्हाला काय वाटतं आहे कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल शेअर जरूर करा. बघत राहा MARATHI EXPRESS. धन्यवाद.